नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या चांगलीच चर्चेत आहे. सध्या मालिकेमध्ये कोर्ट ड्रामा पाहायला मिळत आहे. यामध्ये अर्जुनची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. अशातच आता अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशाली याच्याकडून कोर्ट सीन करताना एक मोठी चूक झाली होती आणि ही चूक त्याच्या खऱ्या आयुष्यातील वकील मित्राने हेरली होती, ज्यामुळे त्याला त्याच्या खऱ्या वकील मित्राची माफीही मागावी लागली होती. याबाबत बोलताना अभिनेता अमित भानुशाली म्हणाला की मी या मालिकेच्या एका सीनमध्ये न्यायाधीशांसमोर असं म्हणालो होतो की तुम्ही हे नाही करू शकत. तेव्हा माझ्या वकील मित्राने मला फोन करून सांगितलं की न्यायाधीशांसमोर तू तुम्ही असं नाही करू शकत हे म्हणूच शकत नाही, त्यांचा निकाल हा शेवटचा असतो आणि तू न्यायाधीशांबरोबर वादही घालू शकत नाहीस. तेव्हा मी त्याची माफी मागितली आणि म्हटलो की पुढे जर कधी असा सीन आला तर मी स्वतः समोरून सांगेन की हे असं होता कामा नये, असे अभिनेता अमित भानुशाली म्हणाला. दरम्यान ठरलं तर मग मालिकेमध्ये साक्षी आणि प्रिया या दोघींना आता जेलची शिक्षा झाली आहे, त्यामुळे हा भाग पाहण्यासाठी प्रेक्षक देखील प्रचंड उत्सुक आहेत. तर ठरलं तर मग मालिकेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.